संदेश देणारे तथागत गौतम बुद्ध, वारकऱ्याला धारेकरी मावळे म्हणून छत्रपती शिवाजी महाराजांच्या सैन्यात पाठवणारे संत तुकाराम महाराज. ऐसा चाहू राज मैं जहां समन को मिले अन्न, छोटे बडे बैठे सब समान, रविदास रहे प्रसन्न असे म्हणणारे संत रविदास. स्वतःच्या बायकोचे कुंकू पुसून सह्याद्रीच्या कड्याकपाऱ्यातून धावत तलवारीच्या टोकावर भूमिपुत्राचं राज्य प्रस्थापित करणारे कुळवाडी भूषण बहुजन प्रतिपालक छत्रपती शिवाजी महाराज. विद्येविना मती गेली, मतीविना नीती गेली, नीतीविना गती गेली, गतीविना वित्त गेले. एवढे अनर्थ एका अविद्येने केले असा बहुजनांना महामंत्र सांगणारे राष्ट्रपिता ज्योतिराव फुले. घराघरातून झोपडी झोपडीतून ज्ञानाचा दीप पेटवणाऱ्या सावित्रीबाई फुले. आणि हा देश कोणत्याही धर्मग्रंथावर चालत नसून संविधानावर चालतो असे संविधान या देशाला बहाल करणारे महामानव विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. आणि घोड्याच्या पाठीवर आपली मान आणि हातात तळपती तलवार घेऊन इथल्या प्रस्थापितांच्या विरोधात एकोणतीस वर्ष आदर्श राज्यकारभार करणाऱ्या लोकमाता राजमाता राष्ट्रमाता आहिल्यामाई होळकर, अंगावरती चिंध्या नेसून शब्दाचं सोनं वाटणारे संत गाडगेबाबा आणि गुलामगिरीच्या या चिखलामध्ये रुतून बसला का ऐरावत अंग झाडून निघ बाहेर गे गिनीवरती घाव मला सांगून गेले भीमराव असे म्हणणारे लोकशाहीर अण्णाभाऊ साठे. या सर्व महामानवांना सर्वप्रथम मी विनम्र अभिवादन करतो व राजमाता राष्ट्रमाता आहिल्यामाई होळकर यांच्या जयंतीनिमित्त सर्वांना शुभेच्छा देतो. या ठिकाणी विचार मंचावरील आपल्या जिल्ह्याचे जे समाजासाठी अहोरात्र मेहनत घेतात, समाजाच्या सुख दुःखाला धावून येतात, ते खरे समाजसेवक आदरणीय बबनअण्णा मुळे, तसेच कपिल भाऊ गाडेकर, राष्ट्रीय समाज पक्षाचे जिल्हाध्यक्ष बाबासाहेब दुगाने आणि तिनं खूप छान या ठिकाणी मार्गदर्शन केलं की शिवके शिवकन्या शिंदे, तसेच उपस्थित आमचे मित्र पांढरे साहेब, तसेच आळसे सर, उपस्थित सर्व या ठिकाणी मान्यवर आणि सर्व समोर बसलेले बांधव आणि माता भगिनींनो, आपण अहिल्या मातेची जयंती का साजरी करतो? तुमच्या आजाची, तुमच्या पंजाची, माझ्या आजाची, माझ्या पंजाची जयंती कोणी साजरी करत नाही. कारण तुमचे आजोबा, तुमचे पंजोबा, माझे आजोबा, माझे पंजोबा ते जगले स्वतःच्या कुटुंबासाठी जगले, स्वतःचं कुटुंब उभा करण्यासाठी जगले.
पण आपले महामानव हे समाजासाठी आपलं आयुष्य घालवलं, समाजासाठी आपल्या आयुष्याची राख रांगोळी केली, म्हणून त्या महामानवांची जयंती आपण या ठिकाणी साजरी करतो. महामानवांची जयंती आपण का साजरी करतो? महामानवांनी कोणत्या उद्देशासाठी संघर्ष केला, तो उद्देश काय होता, तो उद्देश आपल्याला समजावा यासाठी जयंती आहे. महामानव संघर्ष करत असताना आपल्या महामानवांना कुणी त्रास दिला, ते कपटी आणि कारस्थानी लोक ही आपल्याला समजले पाहिजे यासाठी जयंती आहे. महामानवांची जयंती यासाठी आहे की महामानव संघर्ष करत असताना आपल्या महामानवांना कुणी साथ दिली, ते महान लोक कोण होते, त्या लोकांना धन्यवाद देण्यासाठी जयंती आहे. बघा, मी ज्यावेळेस छत्रपती शिवाजी महाराज यांच्या बद्दल बोलतो त्यावेळेस लोक मला विचारतात तुम्ही मराठा आहेत का? ज्यावेळेस मी राष्ट्रमाता आहिल्यामाई होळकर यांच्याबद्दल बोलतो त्यावेळेस लोक मला विचारतात तुम्ही धनगर आहात का? ज्यावेळेस डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्याबद्दल मी बोलतो त्यावेळेस लोक मला विचारतात तुम्ही बौद्ध आहात का? ज्यावेळेस मी लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्याबद्दल बोलतो त्यावेळेस लोक मला विचारतात तुम्ही मातंग आहात का? पण ज्यावेळेस मी माणुसकी या विषयावर बोलतो त्यावेळेस एकही मला विचारत नाही की तुम्ही माणूस आहात का? आपल्या महामानवांनी कोणत्या एका जातीसाठी काम केलं नाही. राष्ट्रमाता अहिल्याबाई होळकरांचं काम हे जाती धर्माच्या पलीकडे काम होतं. आपल्या गोदावरी कडेच्या गोदावरीला या ठिकाणी घाट आहे, मुद्गलला घाट आहे, आमच्या लिंब्याला घाट आहे. त्या घाटावर धुणं धुण्यासाठी काय फक्त धनगराच्या महिला धुणं धुण्यासाठी जातात का? तर नाही, त्या ठिकाणी सर्व बहुजनांच्या महिला त्या ठिकाणी धुणं धुण्यासाठी जातात. ते अहिल्याबाईचं काम हे एका जातीसाठी काम नव्हतं. अहिल्याबाईच्या काळामध्ये मुंगी सुद्धा उपाशी राहत नव्हती. मुंगीला साखर टाकण्याची व्यवस्था अहिल्याबाईने केली. आज बघा पंचेचाळीसच्या वर टेम्परेचर गेलेला आहे, पण त्या काळामध्ये अहिल्याबाईने सांगितलं झाडं लावा, झाडे जगवा. येणाऱ्या काळामध्ये पाण्याची समस्या निर्माण होणार आहे. त्या काळामध्ये अहिल्याबाईला माहित होतं, म्हणून अहिल्याबाईने त्या काळामध्ये सांगितलं की पाणी अडवा, पाणी जिरवा. हे काम अहिल्या मातेचं होतं. आता बबनरावांनी सांगितलं की अहिल्या मातेचा इतिहास आम्हाला केवळ अहिल्यामाई मंदिर बांधणारी, अहिल्यामाईनं दान दक्षिणा दिला, एवढ्या पुरता इतिहास आजपर्यंत आम्हाला सांगितलं. जे खरा इतिहास इथल्या गोरगरिबासाठी, इथल्या शेतकऱ्यासाठी, इथल्या कष्टकऱ्यासाठी जे अहिल्यामाईनं जे काम केलं होतं ते काम आमच्यापर्यंत येऊ दिलं नाही. त्या काळामध्ये अहिल्यामाई शेतकऱ्याला कर्ज द्यायच्या, बी बियाणं आणण्यासाठी कर्ज द्यायच्या, पीक पिकलं तरच त्या वसूल करायच्या, नाहीतर संपूर्ण त्या ठिकाणी शेतकऱ्याचं कर्ज ते माफ केल्या जायचं.
पण हा इतिहास आमच्यापर्यंत येऊ दिला नाही. आज त्याच राष्ट्रमाता अहिल्याबाई होळकरांच्या महाराष्ट्रामध्ये, त्याच अहिल्याबाईच्या भारतामध्ये आज शेतकऱ्याची काय अवस्था आहे. लातूर जिल्ह्यामध्ये शेतकऱ्याला हातामध्ये विषाची बाटली घेऊन त्याचा व्हिडिओ बनवावा लागतोय आणि विषाची बाटली घेऊन व्हिडिओ बनवतो आणि सांगतोय की देवा, मला या शेतकऱ्याचा जन्म पुढचा देऊ नको, मला शेतकऱ्याचा जन्म नको. म्हणून ते विष प्राशन करतो आणि आपलं जीवन संपवतो. बघा, ही आज शेतकऱ्याची अवस्था आहे. आताच बबननानाने सांगितलं की खंडेरावांचा इतिहास सुद्धा आम्हाला खोटा सांगितला. खंडेरावांचा इतिहास हा प्रचंड खंडेराव व्यसनी होते असा इतिहास सांगितला. आपण रोज टीव्ही पाहतो. बघा, ज्यावेळेस दिवाळी असते त्यावेळेस दिवाळी त्या टीव्ही मध्ये दिवाळी दाखवल्या जाते. ज्यावेळेस रंगपंचमी असेल त्या टीव्ही मध्ये रंगपंचमी दाखवले जाते. ज्यावेळेस राखी पौर्णिमा असेल त्या टीव्ही मधल्या सगळ्या बहिणी त्या भावाला राखी पौर्णिमेला राखी बांधायला जातात. पण ज्यावेळेस आमच्या राष्ट्रमाता आहिल्याबाई होळकरांची जयंती असते त्यावेळेस टीव्हीवर साधी एक ओळ सुद्धा दाखवल्या जाते. बघा, खंडेराव ज्यावेळेस या देशामध्ये इथल्या रयतेसाठी शहीद झाले, लढता लढता शहीद होणारे खंडेराव हे व्यसनी दाखवले आणि ज्यांनी इंग्रजांना माफीनामा लिहून दिला त्यांना स्वातंत्र्यवीर इथल्या इतिहासकारांनी केले. बघा, ज्यावेळेस खंडेराव होळकर हे कुंभेजच्या लढाईमध्ये शहीद झाले त्यावेळेस सती जायची प्रथा होती. बघा माता भगिनींनो, सती जायची प्रथा ही किती भयानक होते. आपण स्वयंपाक करताना आपल्याला साधा एक चटका जरी बसला तरी आपल्याला डोळ्यातून खळाखळा पाणी येतं, त्रास होता. पण इथल्या महिलांना, आमच्या इथल्या हजारो महिलांना सती प्रथेच्या नावाने जिवंत जाळला. बघा, ज्यावेळेस खंडेराव हे शहीद झाले त्यावेळेस अहिल्याबाई सती जायला निघाल्या. मल्हारराव म्हणतात की अहिल्या, तू सती जाऊ नको, तूच माझा आजपासून खंडो आहे, तू सती जाऊ नको. आणि मल्हारराव ढसा ढसा रडतात. एका बाजूला माझा मुलगा सोडून गेला, एका बाजूला गुन्हे सून सुद्धा सती जायला निघाली. हे दुःख मल्हाररावांना आवरा. आणि त्या क्षणी अहिल्याबाई म्हणतात की मामाश्री दुःख आवरा, सती जाऊन कोणता स्वर्ग मिळेल काय मिळेल हे मला माहित नाही, पण इथल्या गोरगरिबासाठी, इथल्या शेतकऱ्यासाठी मी आयुष्यभर झिजून मरेल, मी सती जाणार नाही. अहिल्याबाई सती गेल्या नाही. इथल्या धर्मव्यवस्थेला अहिल्याबाईनं लाथ मारली आणि अहिल्याबाई सती गेल्या नाही. पण खंडेरावांच्या दुसऱ्या काही पत्नी होत्या, त्यांना सती जावं लागलं.
आणि त्या सती गेलेल्या ज्या खंडेरावाच्या पत्नी होत्या त्यांच्या श्राद्धाच्या वेळेस जे काही पुजारी होते त्या पुजाऱ्यांनी त्यांना विरोध केला, दोन दोन पळ्या आम्ही पाणी टाकणार नाही म्हणाले. पण त्या क्षणी अहिल्यामाई म्हणतात, त्यावर तुम्ही का विरोध करत आहात? त्यावेळेस ते पुजारी म्हणाले की तू खरी पत्नी खंडेरावाची होती, तुझं सती गेली असती, तुझ्या नावानं आम्ही दोन दोन पळ्या पाणी सोडलं असतं. त्या क्षणी अहिल्याबाई कडाडल्या. अहिल्याबाई म्हणतात की हो, त्या स्त्रियांनी त्या पुरुषाबरोबर आपलं आयुष्य घातलं, स्वतःला जिवंत जाळून घेतला. त्या स्त्रियांच्या नावे तुम्हाला दोन दोन पळ्या पाणी सोडणं जमत नसेल तर बंद करा हे धोताड. आणि अहिल्यामाईनं तो विधीच बंद पाडला. बघा, अहिल्याबाईचा हा इतिहास होता. अहिल्यामाई ज्यावेळेस खंडेरावाच्या पत्नी म्हणून इंदोरला जातात त्यावेळेस अहिल्यामाईला माता गोतमामाईना आणि राजे मल्हारराव होळकरांनी बघा काय शिकवलंय. आज जर एखादी नवीन सून आली तर बघा आपल्यामध्ये काय शिकवलं जात आहे की हे तुझं शेत आहे, हे तुझं घर आहे, तुला उठल्या बरोबर भांडे घासायचे, स्वयंपाक करायचा आहे, चहा करायचा आहे, हे आजच्या नवीन सुनेला शिकवलं जात आहे. पण अहिल्यामाईला त्या काळामध्ये माता गोतमामाईना आणि मल्हाररावांनी काय शिकवलंय बघा, की घोड्यावर कसं बसायचं, तलवार कशी चालायची, भाला कसा फेकायचा, हे शिक्षण अहिल्याबाईला राजे मल्हारराव होळकरांनी आणि माता गोतमामाईने त्या काळामध्ये दिला. म्हणून अहिल्यामाईने एकोणतीस वर्ष आदर्श राज्यकारभार केला. हा, या जगाच्या पाठीवर एकमेव अशी शासन करती स्त्री अहिल्याबाई होत्या की रयतेच्या कल्याणासाठी आपल्या एकुलत्या एक मुलीला पणाला लावला. अहिल्याबाई आपल्या मुलीचा विवाह एखाद्या राजघराण्यामध्ये करू शकले असते, पण नाही, त्या काळामध्ये चोर आणि लुटारूचा धुमाकूळ घातला होता. आणि अहिल्याबाईने ताबडतोब दरबार बोलावला आणि दरबारामध्ये घोषणा केली की जो कोणी त्या चोर आणि लुटारूचा बंदोबस्त करेल त्याच्याशी माझ्या एकुलत्या एक मुक्ताचा विवाह लावेल. आणि त्या दरबारामध्ये कुजबूज चालू झाले आणि कुजबूज असं झाले की एक जण उठला आणि म्हणाला की मासाहेब, ते चोर आणि लुटारूचा बंदोबस्त करणारा जर हलक्या जातीचा असला तर? त्या क्षणी अहिल्याबाई म्हणाल्या की शूरवीर माणसाला कोणती जात नसते, शूरत्व त्याची जात असते. आणि ती कुजबूज बंद झाली. आणि यशवंत फणसे नावाचा युवक उठला आणि म्हणाला की मासाहेब, मी करेल त्या चोर आणि लुटारूचा बंदोबस्त. आणि त्या यशवंत फणसे नावाच्या युवकाने चोर आणि लुटारूचा बंदोबस्त केला. अहिल्याबाई समोर हजर केला. अहिल्याबाईने त्यांना कोणतीही शिक्षा दिली नाही. कुणाला आपल्या सैन्यामध्ये भरती करून घेतलं, कुणाला उदरनिर्वाहासाठी जमिनी दिल्या, मारेकऱ्याला सुद्धा पहारेकरी बनवण्याचा विचार अहिल्या मातेचा होता.
हा विचार आपण समजून घेतला पाहिजे. अहिल्या मातेचा खूप मोठा इतिहास आहे, धनगराचा खूप मोठा इतिहास आहे. बघा, हडपसरला जे हडपसर नाव पडलंय ते उगाच पडलं नाही. ज्यावेळेस विठोजी होळकरांची हत्या हत्तीच्या पायी देऊन केली, त्यावेळेस यशवंतराव होळकरांनी ठरवलं की या पेशव्यांचा बदला घ्यायचा आहे. यशवंतराव होळकरांनी सैन्य गोळा केला आणि पेशव्यावर हमला केला. एवढ्या पेशव्यांना मारला की सगळीकडे हाडाचा पसारा केला, म्हणून त्या ठिकाणी हडपसर नाव पडलेलं आहे. हा धनगराचा इतिहास आहे. बघा, अहिल्या मातेच्या कुटुंबामध्ये अहिल्यामाईने एवढं दुःख बघितलं. अहिल्यामाईच्या कुटुंबामध्ये तेवीस मृत्यू अहिल्यामाईने आपल्या डोळ्यांना बघितल्या, पण अहिल्यामाई कधी खचून गेल्या नाही. एखादी स्त्री म्हणली असते की आता आपल्या कुटुंबामध्ये आता एकही पुरुष उरला नाही, आपण सर्व हे राज्यकारभार कुणा तरी आपण दिला पाहिजे, असं एखाद्या स्त्रीनं विचार केला असता. बघा, चंद्रचूड पेशवा अहिल्याबाईला जाऊन भेटला आणि अहिल्याबाईला म्हणाला की मासाहेब, तुमच्या कुटुंबामध्ये एकही पुरुष उरला नाही, तुम्ही काम करा, माझ्या मुलाला तुम्ही दत्तक घ्या. त्यावेळेस अहिल्याबाई काय म्हणतात बघा, की ज्यांनी या स्वराज्यासाठी, हे स्वराज्य निर्माण करण्यासाठी ज्यांनी रक्त सांडलाय, त्या मल्हाररावांची मी सून आहे, त्या खंडेरावांची मी पत्नी आहे, त्या मालेरावांची मी आई आहे. मी हे स्वतःच मी राज्य सांभाळणार, मी दत्तक नाही घेणार. तेवढ्यावर ते चंद्रचूड थांबला नाही. राघोबा पेशव्याला पत्र लिहिलं आणि राघोबाला सांगितलं की तुम्ही होळकरांच्या राज्यावर आक्रमण करून या. ते पत्र त्या ठिकाणी पोहोचायच्या अगोदर, त्या राघोबा पेशव्याकडे पत्र पोहोचायच्या अगोदर अहिल्यामाईला समजलं, कारण अहिल्यामाईकडे गुप्तहेर खाता त्या ठिकाणी होतं. गुप्तहेर खात्याच्या माध्यमातून अहिल्या अहिल्यामाईला समजलं आणि अहिल्यामाईने चाल केली. अहिल्यामाईने काय चाल केली? अहिल्यामाईला माहित असताय की जे लोक मनाला हारतात ते लोक रणांगणामध्ये कधीही जिंकू शकत नाही. आणि अहिल्यामाईनं एक राघोबा पेशव्याला पत्र लिहिलं आणि राघोबा पेशव्याला सांगितलं की राघोबा, तू लढण्यासाठी येत आहेस, ये आम्ही सुद्धा लढायला तयार आहोत. आणि अहिल्यामाईने त्या पत्रामध्ये लिहिला, आमच्या तुझ्यासोबत लढायला पाच हजार स्त्रिया असणार आहे, एकही पुरुष नसणार. मी जरी हरले तरी माझा जय जयकार होणार आहे, पण कदाचित तू जर माझ्या हातून हरला तर तुला तोंड दाखवायला सुद्धा जागा राहणार नाही. हे स्वराज्य माझ्या पूर्वजांनी तलवारीच्या बळावर रक्ताचं पाणी करून मिळवले आहे, हात भडेगिरी करून नव्हे. माझ्या स्वराज्यासाठी माझे रक्त जरी सांडले तरी चालेल, पण तुमच्यासारख्या देशद्रोही पेशव्याचे कपट कारस्थान चालू देणार नाही. हे पत्र ज्यावेळेस राघोबा पेशव्यानं वाचलं, राघोबा पेशवा थरथरा कापायला लागला आणि चाळीस हजार सैन्य घेऊन राघोबा पेशवा परत गेला. एवढा दरारा आमच्या आईला मातेचा होता. पण आईला मातेचा इतिहास आमच्यापर्यंत आजपर्यंत येऊ दिला नाही. बघा, मी या ठिकाणी बबन अण्णांनी आपल्या समोर सांगितलेलं आहे, बरेच मान्यवर आपल्या समोर बोललेले आहे. मी आपल्या पाच मिनिटामध्ये मी आपला म्हणणं मी संपणार आहे. बघा माता भगिनींनो, मी आपल्याला सांगणार आहे, आपण उपास तपास बंद केले पाहिजे. आपण आईला मातेचा आदर्श घेतला पाहिजे. जिजाऊंनी कोणते उपवास केले नाही, सावित्रीमाईने कोणते उपवास केले नाही, आहिल्याबाईने कोणते उपवास केले नाही. बघा, आपण एक परंपरा आहे, आपण महिला त्या वडाच्या झाडाला प्रत्येक वर्षी येडे मारतात आणि बरोबर तर त्या येडे मारतात ते कशासाठी की हाच नवरा सात जन्म भेटावा. अहो ते दारू पितो, दारू पिऊन नाल्यामध्ये लोळतो तरी हाच भेटावा. तो गुटखा खातो, तो भ्रष्टाचार करतो, टेबला खालून पैसे घेतो तरी हाच नवरा भेटावा. तर आपण एखादा प्रश्न विचारला पाहिजे का तुम्ही मिळावे म्हणून मी वडाच्या झाडाला सात सात चक्रा मारते, पण मी एखाद्या जन्मी तुम्हाला भेटावे म्हणून एखाद्या येड्या बाबळीच्या झाडाला तरी चक्कर मारा, असा प्रश्न आपण विचारला पाहिजे. जिजाऊ प्रश्न विचारणाऱ्या होत्या, सावित्रीमाई प्रश्न विचारणाऱ्या होत्या. बबनांना आपण पाहिलं असं दोन वर्षा अगोदर एक प्रदीप मिश्रा नावाचा महाराज आला आणि तो महाराज काय म्हणतो बघा, तो महाराज म्हणतो की विद्यार्थ्यांना अभ्यास करायची गरज नाही. काय करा म्हणला, लोटावर पाणी घ्या, एक बेल घ्या, लोटावर पाणी महादेवाच्या पिंडीवर टाका, ते बेल चिपका, अभ्यास करायची गरज नाही, मुलगा पास होणार, विद्यार्थी पास होणार. आणि पेपरला वाचलं त्याची दहावीला मॅट्रिकला त्याची मुलगी नापास झाली. म्हणजे हजारो वर्षापासून आपल्या डोक्यामध्ये खोटं सांगितलं जातंय आणि आपण तेच खरं मानतो, म्हणून आजपर्यंत आपला सत्यानाश झाला. कोणत्या तरी देवाला आपण नवस बोलतो की माझ्या मुलाला चांगले मार्क मिळू दे, माझा मुलगा डॉक्टर होऊ दे, इंजिनियर होऊ दे, वकील होऊ दे, प्राध्यापक होऊ दे, काय होणार आहे? अहो कोण्यातरी देवाला नवस बोलला आणि ते देव पावला आणि आपला मुलगा डॉक्टर झाला असं होणार नाही, आणि असं झालं सुद्धा नाही. आमच्या सावित्रीमाईनं अंगावर शेण दगड झेलले म्हणून तुमच्या मुली शिकल्या, तुमच्या मुली शिकल्या, डॉक्टर झाल्या, इंजिनियर झाल्या, वकील झाल्या, प्राध्यापक झाल्या.
हे कोण्या देवानं केलेलं नाही, हे सावित्रीमाईनं त्याग केलेला आहे. सावित्रीमाई बघा, ज्यावेळेस मुलीला शिकवायला जायच्या, कुणीतरी यायचं शेण फेकून मारायचं, कुणीतरी यायचं दगड फेकून मारायचं, कुणीतरी यायचं चिखल फेकून मारायचं. अशा परिस्थितीमध्ये सावित्रीमाई त्या शाळेत जायच्या आणि त्या मुलींना शिकवायच्या. एवढ्यावर ते लोक थांबले नाही. महात्मा फुलेंचे वडील गोविंदरावांना जाऊन भेटले आणि सांगितलं की तुमचा मुलगा धर्मगुरुवाला निघालाय, मुलींना शिकवायला, ताटामध्ये आळ्या पडतील. म्हणजे मुलगी शिकली म्हणजे पाप समजलं जायचं, ताटामध्ये आळ्या पडतील असं म्हणल्या जायचं. पण तरी सावित्रीमाई थांबल्या नाही. सावित्रीमाईनं तिथून पुढं काम चालू ठेवलं. त्यांनी त्यांच्या वडिलांना सोडलं, घरदार सोडलं, पण काम सोडलं नाही. बघा, आपल्या बबनांना मुळ्यांचं जर काम बघितलं तर आम्हाला सुद्धा त्यांच्याकडून प्रेरणा मिळते, आम्हाला सुद्धा ऊर्जा मिळते. रात्रंदिवस मी ज्या ज्या वेळेस सरकारी दवाखान्यात जायचे, बबनांना त्या गेट समोर असतात आणि गोर गरिबाची त्या ठिकाणी सेवा करतात. तर अर्ध्याचा जर पेशंट जरी आला, त्याला ऍडमिट करून घेण्याचं काम केला, सुखी होईपर्यंत त्याची विचारपूस तिथं करत राहतात आणि त्यांचं काम मी जवळून बघत असतो. जे महामानवांच्या खरे वारसदार बबनांना आहे, कारण महामानवांचं हेच काम होतं. इथल्या गोरगरिबासाठी ते काम करत होते, त्यांचा आदर्श घेऊन ते काम करत होते. बघा, मी शेवट एक उदाहरण सांगणार आहे. एक आंब्याचं झाड असते बघा, आणि एक ऐंशी वर्षाचे बाबा ते आंब्याचं झाड लावत असतात आणि आंब्याचं झाड लावत असताना काही मुलं त्या ठिकाणून जात असतात आणि त्या ऐंशी वर्षाच्या म्हाताऱ्याला म्हणतात की बाबा, हे झाड लावून काय उपयोग आहे? हे झाड कधी मोठं व्हायचं, त्या झाडाला कधी आंबे लागायचे आणि तुम्ही ते कधी खायचे? ज्यावेळेस ह्या आंब्याला फळ लागते त्यावेळेस तुम्ही नसणार आहे, मग हे झाडाचा काय उपयोग आहे? त्यावेळेस ते ऐंशी वर्षाचे बाबा काय म्हणतात बघा, हे जे बाजूला झाड बघतो ते आंब्याचं झाड, त्याच्या आयुष्यभर मी फळ खात आलो, हे झाड मी लावलं नाही, माझ्या आजाना पंजाना पूर्वजांना लावलंय, म्हणून त्याचं झाड ते आंबे मी खात आहे. हे जे मी झाड लावत आहे ते येणाऱ्या पिढ्यांसाठी मी झाड लावत आहे. जे महात्मा फुलेंनी, जे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी, जे सावित्रीबाई फुलेंनी, जे अहिल्याबाईंना, जे छत्रपती शिवाजी महाराजांनी जे झाड लावलंय ते झाडाचे फळ आज सुद्धा लोक चाखत आहेत. म्हणून या महामानवांची जयंती आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी बघा, एक नाही, दोन नाही, तीन नाही, चार चार लेकरं बाबासाहेबांनी समाजासाठी कुर्बान केली. चार चार लेकरं माता रमाईच्या मांडीवर सोडून गेले. शेवटचा राजरत्न गेला, त्या राजरत्नाला गुंडाळाय साधा कपडा आणाय सुद्धा बाबासाहेबांच्या खिशात पैसे नसतात. बाबासाहेबांचे नातेवाईक म्हणतात की बाबासाहेब राजरत्नाचा अंत्यविधी करायचा आहे, तुम्ही पैसे द्या. बाबासाहेब एक रूम असते, बाबासाहेब त्या रूम मध्ये जातात आणि भिंतीला डोकं आपटू आपटू रडतात. बाबासाहेबांना मुलगा गेल्याचं दुःख होत नाही, पण बाबासाहेबाला दुःख येत होत आहे की मी एवढं समाजासाठी करत आहे, पण दादा त्याला कपडा आणाय सुद्धा माझ्याकडे पैसे नाही. माता रमाईच्या लक्षात येते, माता रमाई आपल्या साडीचा पदर फाडतात आणि त्या राजरत्नाला गुंडाळून त्याचा अंत्यविधी केला जातो. एवढा त्याग महामानवांचा तुमच्या आमच्यासाठी. हे बघा, जे आदिवासी समाज पिढ्यानपिढ्या जंगलामध्ये राहणारा समाज, त्या आदिवासीच्या महिलेला जंगलामधून बाहेर काढून या देशाचा राष्ट्रपती बनवलाय. हे कोणत्या देवानं नाही केला, हे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या त्यागामुळे झालाय, सावित्रीमाईच्या त्यागामुळे झालंय, माता रमाईच्या त्यागामुळे झालंय. हे त्याग हे समजण्यासाठी जयंती आहे. महामानवांनी कोणाच्या एका जातीसाठी काम केलं नाही. बघा, लोकशाहीर अण्णाभाऊ साठेंनी बाबासाहेबांना गुरु मानलं, बाबासाहेबांनी महात्मा फुलेंना गुरु मानलं, महात्मा फुलेंनी छत्रपती शिवाजी महाराजांना गुरु मानला, छत्रपती शिवाजी महाराजांनी तुकाराम महाराजांना गुरु मानलं, तुकाराम महाराजांच्या गाथेमध्ये तथागत गौतम बुद्धांच्या विचाराचा प्रभाव होता. हे काम महामानवांचं होतं, हे नातं विचारांचं महामानवांचं होतं. बघा, आज पण त्याच महामानवांच्या महाराष्ट्रामध्ये, त्याच महामानवांच्या देशामध्ये आज जाती जातीमध्ये वाद लावले. आज एकमेकाचे जे ताटामध्ये जेवणारे, एकमेकाच्या आयुष्यभर सोबत राहणारे, एकमेकाच्या सुखदुःखामध्ये धावून जाणारे आज एकमेकाच्या विरोधामध्ये काट्या घेऊन धावत आहे. म्हणून मी इथल्या गावकऱ्यांना, इथल्या बांधवांना मी सांगू इच्छितो की आपण कोणत्याही जातीच्या धर्माच्या वादात न पडता आपल्या गावाची शाळा ही कशी आदर्श होईल याकडे आपण लक्ष दिलं पाहिजे. आपल्या गावामध्ये एखादा ग्रंथालय कसं उभं होईल याकडे आपण लक्ष दिलं पाहिजे. या ठिकाणी खूप वेळा झालेला आहे. आयोजकांनी मला बोलावला, माझा मान सन्मान केला, त्याबद्दल मी आयोजकाचे मनापासून आभार व्यक्त करतो. थांबतो. जय मल्हार, जय शिवराय, जय भीम.